दरम्यान मराठी माणसाकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची कोणाची हिंमत नव्हती. ठाकरे गटाचे आमदार Varun Sardesai संतापले. कल्याण हाणामारीवरून वरुण सरदेसाईंनी हे वक्तव्य केलं.
मराठी माणसाला सांगितलं जातंय अब मुंबई में मराठी चलेगी नाही, आता मारवाडीत बोलायचं. ही एवढी हिंमत यांच्यात येते कुठनं? काल मराठी माणसाच्या घराच्या आत घुसून आयर्न रॉडनी मराठी माणसावर हल्ला केला जातो. तुम्ही सगळे घाटी लोक आहात, तुम्ही झोपडीत राहायचं असं मराठी माणसाबद्दल बोललं जातं. आणि वरनं काय सांगितलं जातं, मैं एक फोन लगाऊंगा मुख्यमंत्री कार्यालय में. म्हणजे यांच्यावर कोणाचा वरद असतंय, कोण यांना संरक्षण देतंय? एवढी हिंमत होतीये कशी? आम्ही आज सभागृहामध्ये सगळे मराठी माणसांनी पाठवलेले प्रतिनिधी आहोत ना, आमचं काही उत्तरदायित्व नाहीये का? आणि म्हणून मी आज जाऊन आज जाऊन सुद्धा ही मागणी करणार आहे की सगळ्यात पहिले स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी यावर निवेदन केलं पाहिजे.